नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज दोन सप्टेंबर रोजी मराठा संदर्भ मराठा समाजातील संदर्भात कुणबी प्रमाण प्रमाणपत्रासाठी राज्य सरकारने काढलेल्या जी आरला हायकोर्टामध्ये, मुंबई हायकोर्टामध्ये चॅलेंज दिलं होतं. अनेक ओबीसी कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी या याचिकांना चॅलेंज दिलं होतं. त्या संबंधात आज सुनावणी पार पडली आणि या सुनावणीमध्ये हायकोर्टाने अंतरिम स्थगित त्या जी आरला तात्पु अंतरिम स्थगिती देण्यास नकार दिला आहे. त्यासाठी राज्य सरकारचं ही म्हणणं कोर्टामध्ये सादर करावं लागणार आहे आणि राज्य सरकारला या संदर्भात प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी चार आठवड्याचा वेळ देण्यात आला आहे. पण नेमकं कोर्टात काय झालं? तब्बल दीड तास यामध्ये वकिला वकिलांनी आपले म्हणणे मांडलेत. नेमकं कोर्टामध्ये काय घडलं आणि मराठा याचिका समाजाकडून काही याचिकाकर्त्यांनी हस्तक्षेप याचिका दाखल केली होती, त्यातलेच एक गंगाधर काळकुटे सर आपल्या सोबत आहेत, हस्तक्षेप याचिका दाखल करणारे मराठा समाजाकडून. सर, काय सांगाल, काय म्हणणं झालं, काय म्हणलात म्हणणं कोर्टामध्ये नेमकं काय झालं?
आमचे वकील ॲडव्होकेट राजेश टेकाळे साहेब आणि त्यांच्या सगळ्या टीमनं आज आमची तिथं बाजू मांडली. बाकीही आमचे सगळे वकील बांधव होते, त्यांनीही अतिशय सविस्तरपणे बाजू मांडली आणि पुढच्या लोकांनी सुद्धा जे पुढची पार्टी त्यांनी सुद्धा या जी आरला स्टे मागितला होता, पण तो माननीय न्यायालयाने कुठलाही स्टे दिला नाही. उलट राज्य सरकारला याच्यात त्यांचं म्हणणं सादर करण्यास सांगितलं आहे आणि त्या चार आठवड्याचा वेळ दिलेला आहे. त्याच्यामुळे आता पुढची सुनावणी चार आठवड्यानंतरच होणार आहे आणि कुठलीही स्थगिती न दिल्यामुळे या जी आरला च्या माध्यमातून जे सर्टिफिकेट निघ चालू देण्याचा जो मार्ग आहे तो चालूच आहे आणि नक्की त्याच्या आधारे सर्टिफिकेट पुढच्या काळात मिळतील हा आम्हाला आशावाद आहे. आमचे सगळे वकील बांधव, टेकाळे साहेब असतील किंवा सगळ्या बांधवांनी अतिशय सविस्तरपणे या लढ्यामध्ये गेल्या अनेक वेळेत बाजू मांडलेली आहे, आजही बाजू मांडलेली आहे आणि आम्ही येणाऱ्या काळात सुद्धा आता हस्तक्षेप याचिका आम्ही दाखल केलेली आहे. त्याच्या अगोदर कॅवेट सुद्धा आम्ही दाखल केलं होतं, परंतु कॅवेटला काही लिमिटेड वेळ असल्यामुळे आता हस्तक्षेप याचिकेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही आमची बाजू तिथं खंबीरपणे माग मांडणार आहोत. आणि जर या आम्हाला अपेक्षा आहे पुढच्या तारखेला या याचिका ज्या चार याचिका राहिल्यात, मला वाटतं एक याचिका आज उडली, त्याच्यातल्या राहिलेल्या याचिका सुद्धा त्या कोर्ट खारिज करेल असा आम्हाला विश्वास आहे. परंतु नाही जरी त्या खारिज केल्या किंवा त्याच्यावर सुनावणी पुढे झाली तर त्यात आमचे वकील साहेब आणि सगळे आमचे बांधव त्यात योग्य पद्धतीने बाजू मांडतील आणि हा जी आर कसा राज्य सरकारनं कायदेशीर पद्धतीने दिलाय याबद्दल आम्ही तिथं माननीय कोर्टाला आमचं म्हणणं माननीय वकील बांधवांच्या माध्यमातून पटवून देणार आहोत. आणि राज्य सरकारनं खरं तर ही त्यांची अतिशय समर्पकपणे बाजू आजही मांडली आणि पुढेही मांडतील. खरं तर ही जबाबदारी राज्य सरकारची, हा जी आर टिकवण्याची जबाबदारी राज्य सरकारची, परंतु आमची ही सामाजिक बांधिलकी जाणीव म्हणून आम्ही आणि वकील साहेबांनी ठरवलं की आपण सुद्धा याच्यात हस्तक्षेप याचिका दाखल करू आणि पुढच्या काळात न्यायालय लढ लढत असताना आपली बाजू सुद्धा तिथं कुठं कमी पडली नाही पाहिजे. सरकार सरकारची बाजू अतिशय योग्यपणे मांडत असताना जर कुठं कमी जास्त सरकार पडत असेल तर एक समाज म्हणून आपण सुद्धा त्या लढ्यात आपण सहभागी असलं पाहिजे आणि आपली बाजू तिथं कमी पडलेली बाजू आपण लावून धरली पाहिजे. यासाठी आम्ही आज हस्तक्षेप याचिका दाखल केलेली आहे. याबद्दल सविस्तर आमचे वकील साहेब तर सांगतीलच, परंतु पुढचा न्यायालयीन लढा लढण्यासाठी माननीय हायकोर्ट असेल, माननीय सुप्रीम कोर्ट असेल, या सर्व ठिकाणी आम्ही कायदेशीर लढा लढण्यासाठी सक्षम आहोत.
याच याचिका स- सुनावणीमध्ये मराठा समाजाकडून आपली कायदेशीर बाजू मांडणारे वकील आपल्याकडे आहेत, आपल्या सोबत आहेत, ते आपण त्यांना विचारूया. सर, काय कायदेशीर बाबी या मध्ये काय हस्त म्हणजे अं, नेमका काय युक्तिवाद झाला दोन्ही बाजू?
ते, अ, अ, याचिकाकर्त्यांकडनं दोन ॲडव्होकेट राजेश टेकाळे यांच्या अ, काळकुटेंच्या वतीनं आपण हस्तक्षेप याचिका दाखल केली.
ॲडव्होकेट राजेश टेकाळे.
आज माननीय न्यायालयाने ती हस्तक्षेप याचिका मान्य केली आणि या पुढील युक्तिवादामध्ये आम्हाला युक्तिवाद करायला न्यायालयाने आज परवानगी दिली. याच्यामध्ये जे याचिकाकर्ते आहेत, ज्यांनी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा जी आर चॅलेंज केला आहे, त्यांचे प्राथमिक तीन याच्यामध्ये अ, युक्तिवाद आहेत की अ, ही जी काही याचिका आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाला आरक्षणा या ठिकाणी मिळते अशा पद्धतीचा एक मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की राज्य सरकारला या ठिकाणी अशा पद्धतीचा जी आर देण्याचे अधिकार आहेत की नाही याची तपासणी व्हावी, अशा पद्धतीचा दुसरा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. आणि ह्या दोन मुद्द्यावरती राज्य सरकारचं म्हणणं आज प्राथमिकदृष्ट्या कोर्टाने विचारलं तर वीरेंद्र सराफ यांनी सांगितलं की हे जे काही याचिकाकर्ते आहेत, हे जे चार याचिकाकर्ते आहेत, ह्या संघटना आहेत, वेगवेगळ्या समाजाच्या संघटना आहेत आणि या काही संघटना या जी आरमुळे अफेक्टेड नाही आहेत अशा पद्धतीची बाजू त्यांनी मांडली. त्याच्यामुळे या याचिका डिसमिस कराव्यात असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामध्ये तथ्य आहे, कारण या याचिका ज्या आहेत त्या कोण करू शकतं हा एक मुद्दा आहे. तर याचिका हा अ, जो अफेक्टेड किंवा बाधित पार्टी ज्याला आपण म्हणतो अशी बाधित व्यक्तीच याचिका करू शकते. जर या याचिका बाधित नसलेल्या लोकांनी केल्या असतील तर त्या कशा काय कोर्टामध्ये टिकू शकतील, हा प्राथमिक प्रश्न आज वीरेंद्र सराफ यांनी सुद्धा मांडलेला आहे. आणि अ, येणाऱ्या काळामध्ये चार आठवड्यामध्ये त्यांना ॲफिडेव्हिट दाखल करायचं डायरेक्शन कोर्टाने दिलेलं आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की हा जो काही जी आर आहे तो कायद्याच्या अ, कसोटीवर टिकणारा असणार आहे, कारण की या अ, जी काही प्रक्रिया आहे ती अत्यंत चांगले अशा तज्ज्ञ लोकांच्या माध्यमातून केलेली असल्यामुळे आणि राज्य सरकारने याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने भूमिका घेतलेली असल्यामुळे राज्य सरकार आपली जबाबदारी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पाडेल असा आम्हाला विश्वास आहे. पण राज्य सरकार कुठे कमी जास्त व्हायला नको, त्याच्यावर बारीक लक्ष ठेवण्यासाठी आम्ही सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज हस्तक्षेप याचिका करून सामील झालेलो आहे.
हे होते ॲडव्होकेट टेकाळे. यांनी सांगितले सुनावणी दरम्यान कुठले युक्तिवाद झाले, अं, न्यायालयासमोर कशा प्रकारच्या बाजू मांडण्यात आल्या मांडण्यात आल्या. आता ही हा जी आर कायद्याच्या कसोटीवर कितपत टिकतो हे आता आपण पाहू आणि पाहत राहा तुम्ही story dot com. Prakash Patil, story dot com, Mumbai.